परमप्रिय जन हो, हा पुरुष म्हणजे दिनेश कुवर व ही स्त्री निलीमा गावित विवाह पवित्र संयुक्त याठणी देवासमोर व या मंडळीसमोर एकत्र जमलो आहोत. विवाह आमच्या स्वर्गीय पित्याने एदेन बागेत स्थापन केला. देवाच्या पुत्राने गलीलातील काना गावात प्रत्यक्ष येऊन व आपले अद्भुत कृत्य करून विवाहाला आशीर्वादित व पवित्र करून शोभा आणली. पवित्र आत्म्याने आपल्या ईश्वरप्रेरित ग्रंथात विवाह सर्वांनी प्रतिष्ठित मानावा अशी त्यांची प्रशंसा केली आहे. याविषयी आपल्या प्रभूने काय म्हटले ते ऐका. तुम्ही वाचण्यात आले नाही काय की ज्याने मनुष्य उत्पन्न केली त्याने ती प्रारंभापासून नर नारी अशी उत्पन्न केली व म्हटले, याकरिता पुरुष आईबापास सोडून आपल्या बायकोशी जोडून राहील आणि ते दोघे एक देह होतील. यामुळे ती पुढे दोन नव्हत तर एक देह अशी आहेत. यास तो देवाने जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. मी तुम्हाला सांगतो की जो कोणी आपल्या बायकोला व्यभिचाराच्या कारणावाचून टाकून दुसरी करतो तो व्यभिचार करतो, आणि जो कोणी अशा टाकलेल्या स्त्रीबरोबर लग्न करतो तोही व्यभिचार करतो. यांनी एकमेकांचं कर्तव्य काय आहे, दिनेश आणि निलीमा त्यांच्या संबंधाने देवाचा भक्त पौल इफिस मंडळीला पत्र देत आहे. हे पत्र आज या वधूवरांसाठी आहे आणि मी पुढील हे वचने मी वाचतो. बायकांनो, तर निलीमा, हे तुझ्यासाठी वचन आहे. बायकांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा. कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे, तसा नवरा बायकोचे मस्तक आहे. तसंच ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. जशी मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे, तसे बायकांनीही सर्व गोष्टीत आपापल्या नवऱ्याच्या अधीन असावे. निलीमा, तुझ्यासमोर हे वचन वाचण्यात आलेले आहे. नवऱ्यानं, दिनेश, तुझ्यासाठी हे वचन आहे. नवऱ्यानं जशी ख्रिस्ताने मंडळी प्रीती केली आणि स्वतः तिच्यासाठी अर्पण केले, तशी तुम्हीही आपल्या बायकोवर म्हणजे निलीमावर प्रीती करा, यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे, म्हणजे तिला डाग, सुरकुती किंवा अशासारखे काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. त्याप्रमाणे नवऱ्यानं आपापल्या बायकोला आपले शरीर असे मानून तिजवर प्रीती करावी. जो आपल्या बायकोवर प्रीती करीतो तो स्वतःवर प्रीती करतो. कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष करीत नाही, तर तो त्याचे पालनपोषण करतो, तसं ख्रिस्तही मंडळीचे करतो, कारण आपण त्याच्या शरीराचे अवयव आहोत. यामुळे पुरुष आपले आईबापा सोडून आपल्या बायकोला जोडून राहील आणि ते उभयता एक देह होतील. आईवडिलांनाही प्रश्न केला आणि म्हणून समाजाने संमती दिली, लेकरांनी संमती दिली आणि आईवडिलांनी सुद्धा संमती दिलेली आहे. आणि म्हणून परत या दोन्ही लेकरांसाठी मी पुढील वचने मी वाचतो की त्यांचं संमती त्यांना या प्रकारे उत्तर द्यायचं आहे प्रश्न. तसेच सर्व अंतःकरण साक्षी परमेश्वरासमोर मी तुम्हा प्रत्येकास व उभयतास बजावतो की तुम्ही उभयता विवाहात नियमाप्रमाणे संयुक्त होऊ नये याचे एखादं कारण जर तुम्हा उभयतापैकी कोणा एकाला कळले असेल तर ते आताच प्रगट करा. कारण देवाच्या शास्त्रात लिहिलेले नेम सोडून जे संयुक्त झाले आहे त्यांचा संयोग त्यांच्याकडून आशीर्वाद नाही हे निश्चित जाणावे. तर निलीमा आज तुझ्यासमोर आहे, तुमचा विवाह होणार आहे. तर दिनेश, याच्या संबंधाने काय प्रश्न आहे का? मी विवाह करू शकत नाही असं काय प्रश्न आहे? नाही. दिनेश, तुझा काय प्रश्न आहे का? निलीमा संबंधाने मी लग्न करू शकत नाही? ठीक आहे. तर आपण यावेळेस एक प्रार्थना करू आणि प्रदीप नाईक साहेब बाळक या पुढे आणि या लेकरांसाठी विषय. दिनेश कुंवर, विवाहाच्या पवित्र स्थितीत परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे एकत्र राहण्याकरता ही स्त्री म्हणजे निलीमा गावित ही तुझी विवाहाची पत्नी व्हावी अशी तुझी इच्छा आहे काय?
हो.
रोगात व आरोग्यात हिजवर प्रेम करून, हिला संतुष्ट राखून, हिचे सन्मान ठेवून व संरक्षण करून हिचे पालनपोषण करण्याची आणि तुम्ही दोघे जिवंत आहात तोपर्यंत इतर सर्व स्त्रिया सोडून केवळ हिच्याशी एकनिष्ठ राहण्याची तुझी इच्छा आहे काय?
हो.
ठीक आहे, thank you. Nilima Gavit, विवाहाच्या पवित्र स्थितीत परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे एकत्र राहण्याकरता हा पुरुष म्हणजे दिनेश कुंवर हा तुझा विवाहाचा पती व्हावा अशी तुझी इच्छा आहे काय?
हो.
रोगात व आरोग्यात याच्या आज्ञेत राहून, याची सेवा करून, याच्या प्रेम करून, याचा सन्मान ठेवून आणि संरक्षण करून तुम्ही दोघे जिवंत आहात तोपर्यंत इतर सर्व पुरुषा सोडून केवळ याच्याशी एकनिष्ठ राहण्याची तुझी इच्छा आहे काय?
होय.
बरे, तर यावेळेस मुलीचे वडील पुढे येतील आणि कन्यादान करतील असे विनंती. एक प्रार्थना. हा, प्रार्थना कीम. तर यावेळेस प्रार्थना करू की दोन्ही लेकरांचं एक जीवनासाठी. प्रताप गावित आयुष्यभर मुलीचं संगोपन केलेलं आहे आणि आज तरुण वय आलं आणि सर्व समाजासमोर एका मोठ्या मनाने मुलीचा हात जो राजा आहे त्याच्या उजव्या हातात प्रेमाने हात दिलेला आहे. आणि पुढील या दिवसांमध्ये दिनेश, तुला सेवा करावी लागेल. सेवा करणार ना?
हो.
खरंच? वचन दिलं आहे ना? हो. ठीक आहे, तर आपण प्रार्थना करू. आणि तर यावेळेस एक प्रार्थना होतील आणि साहेब प्रार्थना करा दोन्ही लेकरांसाठी.
ठीक, प्रार्थना करतो. सर्वसमर्थ, सर्वव्यापी, जीविताना अनुग्रहकारी परमेश्वरा, परत एकदा आमा तो चरणी अजे तुला आमा धन्यवाद देजे. या ठिकाणी प्रिय बंधू प्रतापभाई प्रभू आज ती आहे ती हा जी एक खरोखर प्रभू पोहीर योग्य रीते प्रभू सांभाळ्या. हान प्रभू परमेश्वर बापा तरुण वयापर्यंत प्रभू तमाम जरूरत, तमाम लागणारा एक एक जरूरत प्रभू तो नामे पुरा कोया. आणि आज ह्या मा प्रार्थना करत आहे प्रभू, ती जबाबदारी ती सांभाळती वखते प्रभू हर परिस्थिती सामनो कोईन प्रभू ते योग्य रीते प्रभू परमेश्वरा सांभाळ संरक्षण कोईन. आज या ठिकाणी एक ते लग्न वय होया आणि परमेश्वरा या ठिकाणी प्रभू आज या लग्न सोहळा प्रभू परमेश्वर बापा आज त्या एक जो वर राजा हे प्रभु त्या आथामे त्याहा ती पोही जबाबदारी ते दे रोयले हे. त्यावेळेस परमेश्वर बापा आज हे एक त्या परिवाराला तू आशीर्वादित कोजे आणि खरा आम्हा प्रार्थना कोजे पिता परमेश्वर बापा की आज हे प्रिय बंधू मोठा हिम्मत आणि धैर्य देजे. आणि पिता परमेश्वर बापा चिरंजीव दिनेश जबाबदारी स्वीकार कोती वखते परमेश्वर बापा त्याल एक ती जबाबदारी पार पाडाहाटी पवित्र आत्मा तू योग्य त्याल मार्गदर्शन कोजे आणि त्या वैवाहिक जीवन सफळ आणि आशीर्वादा कारण बने होडा देजे. मान सन्मान आदर गौरव बादा तुल देता उद्धारकर्ता यीशु मसीह तो नायक मागजे. आमेन.
निलीमा गावित.
निलीमा गावित.
मी.
मी.
दिनेश कुवर.
मी दिनेश कुवर.
तुला मी.
तुला मी.
माझी.
माझी.
विवाहित.
विवाहित.
पत्नी म्हणून.
पत्नी म्हणून.
करून घेतो.
करून घेतो.
आणि आपण.
आणि आपण.
दोघे.
आणि दोघे.
जिवंत असू.
जिवंत असू.
तोपर्यंत.
तोपर्यंत.
श्रीमंतीत.
श्रीमंतीत.
व दारिद्र्यात.
व दारिद्र्यात.
सुखात.
सुखात.
व दुःखात.
दुःखात.
रोगात.
रोगात.
आरोग्यात.
आरोग्यात.
मी तुझा.
मी तुझा.
प्रेमळ.
प्रेमळ.
एकनिष्ठ.
एकनिष्ठ.
पती आहे.
पती आहे.
असे परमेश्वरासमोर.
असे परमेश्वरासमोर.
व या साक्षीदारासमक्ष.
असे साक्षीदारासमक्ष.
प्रतिज्ञा करून.
प्रतिज्ञा करून.
सत्यवचन.
सत्यवचन.
देतो.
देतो.
दिनेश, तू सत्यवचन दिलेलं आहे. कोणाला कोणाला दिलं सत्यवचन? दिनेश कुवर.
दिनेश कुवर.
मी निलीमा गावित.
मी निलीमा गावित.
तुम्हाला मी.
तुम्हाला मी.
माझा.
माझा.
विवाहित.
विवाहित.
पती म्हणून.
पती म्हणून.
वरते.
वरते.
आणि आपण.
आणि आपण.
दोघे.
दोघे.
जिवंत असू.
जिवंत असू.
तोपर्यंत.
तोपर्यंत.
श्रीमंती.
श्रीमंती.
व दारिद्र्यात.
व दारिद्र्यात.
सुखात.
सुखात.
दुःखात.
दुःखात.
रोगात.
रोगात.
आरोग्यात.
आरोग्यात.
मी तुमची.
मी तुमची.
प्रेमळ.
प्रेमळ.
एकनिष्ठ.
एकनिष्ठ.
पत्नी आहे.
पत्नी आहे.
असे.
असे.
परमेश्वरासमोर.
परमेश्वरासमोर.
व साक्षीदारासमक्ष.
व साक्षीदारासमक्ष.
प्रतिज्ञा करून.
प्रतिज्ञा करून.
सत्यवचन.
सत्यवचन.
देते.
देते.
तू पण सत्यवचन कोणाला दिलं?
दिनेश.
दिनेश. ते पाळायचं. तर तुला तर वराने एक उत्तम प्रकारचं मंगळसूत्र सोन्याचं आहे आणि दोन अंगठी आहे. प्रार्थना झालेली आहे. तर यावेळेस वर राजा वधूला हे मंगळसूत्र.
दिनेश, मुंगट
नीट करून घे ना.
Net, net.
तू उचल ना.
तू उचल दिनेश.
हा, उचल.
अचल, अचल, एकनिष्ठता, व अढळ, प्रेमभाव, याची खूण, व प्रतिज्ञा म्हणून, मी तुला, ही अंगठी, देतो.
अचल, एकनिष्ठता व अढळ प्रेम, याची खूण व प्रतिज्ञा म्हणून, मी तुला ही अंगठी देतो.
अचल, व अढळ प्रेमभाव, याची खूण, व प्रतिज्ञा म्हणून, मी तुम्हाला, ही अंगठी, देतो.
अचल व अढळ प्रेमभाव, याची खूण व प्रतिज्ञा म्हणून, मी तुम्हाला ही अंगठी देते.
फुलं. टाळ्या वाजवा पण, हा टाळ्या वाजवा, टाळ्या, हा.
हे कर आता.
फुलहार टाकत आहे. शुभ लग्न सावधान हे आपण गीत गाणार आहोत.
जाहीर या प्रकारचा मी करत आहे. ज्या सरकाराच्या अंमलाखाली आपण आहोत, त्या सरकारकडून प्राप्त झालेल्या अधिकाराने आणि ख्रिस्ताच्या मंडळीचा सेवक या नात्याने मी जाहीर करतो की देवाच्या अनुज्ञेप्रमाणे दिनेश कुवर आणि नीलिमा गावित, गावित नाही पण कुवर राहणार आहे, ही नवरा बायको झाली आहेस. ज्यास देवाने संयुक्त केले आहे, त्यास कोणीही मनुष्याने विभक्त करू नये. तर आपण यावेळेस प्रार्थना करणार आहोत आणि जे पाळकवर्ग आहे ते पुढे या आणि वधूवर. महाप्रभू, मान सन्मान असो. आज दोन्ही लेकरांनी तुझ्या चरणापाशी आला असताना तुझं वचन प्रभू परमेश्वरा त्यांनी एकमेकासमोर जाहीर या प्रकारचं केलेलं आहे. हे बापा, माझी प्रार्थना आहे पिता, त्यांच्या जीवनामध्ये तू राहा. सांसारिक जीवन त्यांचं आशीर्वादित कर. सर्व प्रकारचं दूषित वातावरण, आजार यापासून तू रक्षण कर. त्यांचं कौटुंबिक जीवन प्रभू येशू तुझ्या नावामध्ये आशीर्वादित कर आणि या पुन्हा या कुटुंबाच्या द्वारे तुझी सेवा आणि तुझं गौरव करून ही माझी प्रार्थना आहे. मी तुझा दास नाही, पिता, पुत्र, पवित्र आत्मा, त्रिएक देवाच्या नावाने समर्पित करतो प्रभू आणि तुझं गौरव माझी प्रार्थना आहे. चालक मालक प्रभू तू राहा. तारणहार प्रभू येशू ख्रिस्त तुझ्याच नावाने मागतो म्हणतोय. आमेन. परमेश्वर तुम्हास आशीर्वाद देवो, तुमचं संरक्षण करो. परमेश्वर आपला मुख प्रकाश तुम्हार पाडो व तुम्हार कृपा करो. परमेश्वर आता व निरंतर तुम्हाकडे प्रसन्न मुख करो आणि तुम्हास शांती देवो. आमेन. आमेन. ठीक आहे.
माननीय जितेंद्र कुवर, सामाजिक कार्यकर्ते, राजेंद्र काळे सर, पिंपळनेर, भरतदादा गावित यांचा सत्कार होत आहे, वधूचे पिता. हा, जितेंद्र कुवर, बोपखेल, कृपया.